दिग्रसकरांच्या आग्रहास्तव दिग्रस शहरात प्रथमच सोयी सुविधेसह विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, दिग्रस, जिल्हा यवतमाळ. सत्र 2024-25 करिता BSc भाग 1, BA भाग 1 व BCom भाग 1 करिता प्रवेश देणे सुरू आहे. प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यासाठी स्पर्धा परीक्षेची मोफत तयारी. आजच आपला प्रवेश निश्चित करा. सविस्तर माहितीकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, मोबाईल नंबर 9518903191. नितीन राऊत, मोबाईल नंबर 9423432384. विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, बंगले आउट, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या पोळा मैदानातील राजकीय आश्रयात दिमाखदारपणे उभे असलेले अतिक्रमण धाराशायी. न्यायालयाच्या आदेशाला सुद्धा दिला जात होता खो. 2 वर्षापूर्वी दिग्रस न्यायालयाने पोळा मैदान येथील अतिक्रमण हटवण्याचे आदेश दिले असताना सुद्धा राजकीय वरदहस्त असलेल्या अतिक्रमणावर कारवाई करण्यास अधिकारी धजावत नव्हते. त्यामुळे हे प्रकरण उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे प्रविष्ट झाले. उच्च न्यायालयाने सदर याचिकेवर 12 मार्च 2024 पूर्वी सदर अतिक्रमण मोकळे करा असे आदेश दिले असताना पोळा मैदानातील अतिक्रमण हटवण्याचा मुहूर्त आज दिनांक 12 जून रोजी ठरला. पोलीस विभाग, नगर परिषद दिग्रसच्या मुख्याधिकारी माधुरी मडावी यांच्यासह नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी, भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी यांच्या उपस्थितीत अनेक वर्षापासून उभे असलेल्या अतिक्रमणावर आज कारवाई करण्यात आली. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.